समीर पंजाबराव जाधव नावाचा तरुण त्या दिवशी रडतच वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात आला. त्याने पत्नी अंजली मैत्रिणीकडे जाते असं सांगून घराबाहेर पडली, ती परत आलीच नाही असं सांगत बेपत्ता असल्याची तक्रार दिली होती. पोलिसांनी मिसिंग असल्याची नोंद घेतली. मात्र त्यानंतर समीर जाधव हा वारंवार पोलीस ठाण्यात यायचा आणि माझ्या पत्नीला कधी शोधणार असं पोलिसांना विचारायचा. तो वारंवार पोलीस ठाण्यात येत असल्याचं पाहून पोलिसांना संशय आला आणि पोलिसांनी त्याच्याच हालचालीवर लक्ष ठेवलं. तांत्रिक तपास केला, CCTV तपासले आणि समोर आलं भयंकर सत्य. पत्नी अंजलीचे अनैतिक संबंध असल्याचा संशय समीरला होता. यावरून दोघांत भांडणं व्हायची. मात्र तरीही समीरच्या डोक्यातील संशयाचं भूत काही उतरत नव्हतं. अखेरीस त्यानं भयंकर कट रचला. महिनाभरापासून पत्नी अंजलीला ठार मारण्याचा तो प्लॅनिंग करत होता. यासाठी त्याने अनेक वेळा दृश्यम सिनेमा पाहिला. 26 ऑक्टोबर रोजी तिचा खून केला. त्यानंतर मृतदेह जाळला. मृतदेहाच्या राखेचीही विल्हेवाट लावली. त्यानंतर 2 दिवसांनी पत्नी अंजली बेपत्ता असल्याची तक्रार त्यानं पोलिसांत दिली होती. समीरने अंजलीचा खून करण्यासाठी काय काय तयारी केली होती याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
खुनाची घटना जी आहे ती राजगड पोलीस स्टेशन Pune ग्रामीणच्या हद्दीमध्ये घडलेली आहे. परंतु तो गुन्ह्याचा तपास जो आहे तो गुन्ह्याचा कट आणि गुन्हा वारजे पोलीस स्टेशनने उघडकीस आणलेला आहे. अतिशय सेन्सेशनल पद्धतीने हा मर्डर झालेला आहे. त्यातील जी आरोपी आहे जो समीर पंजाबराव जाधव हा राहणारा मूळ शिवण्यातला आहे. त्याचं मूळचं गाव आहे अमरावतीमधलं. त्याची पत्नी जी आहे मयत अंजली समीर जाधव 38 वर्षाची आहे, मूळची नांदेडची आणि ते दोघं या ठिकाणी राहत होते, पती पत्नी. दोन मुलं आहेत. आईसोबत त्या ठिकाणी शिवणे उत्तमच्या हद्दीत राहत होते. परंतु चारित्र्याच्या संशयावरून त्याला एकमेकांच्या यांचे वाद व्हायचे पूर्वी, म्हणून त्या आरोपीने खूप असा प्लॅन केला होता एक महिन्यापूर्वीच आणि तो फॅब्रिकेशनचं काम करायचा. त्याला लोखंडाच्या ह्याच्यामध्ये पूर्ण त्याचं नॉलेज होतं. त्यांनी एक महिन्यापूर्वी एक काकडे नावाच्या व्यक्तीचं एक गोडाऊन भाड्याने घेतलं राजगड पोलीसच्या हद्दीमध्ये गोगलवाडी या ठिकाणी शिंदे फाट्यावरून. आणि त्या गोडाऊनमध्ये त्यांनी जे प्लॅन केला होता त्या प्लॅननुसार त्यांनी त्याच्या पत्नीला मारण्यासाठी एक भट्टी म्हणजे लोखंडी भट्टी त्यांनी फॅब्रिकेशनमध्ये तयार करून घेतली एक महिन्यापूर्वीच. त्यानंतर 28 तारखेला सॉरी 26 तारखेला दुपारी हे 2 वाजता ते गोडाऊन बघायला जाऊ आपण भाड्याने घेतलं त्या ठिकाणी आपण फॅब्रिकेशनचं वर्क आपल्याला काम करायच्या नंतर ते बघायला जाऊ म्हणून ते सोबत त्याच्या i10 कारमधून दोघंच गेले. त्या दिवशी दिवाळीच्या सणानिमित्त घरातले त्यांचे मुलंसुद्धा नातलगांच्या घरी गेले होते, घरी आई एकटीच होती. दुपारी ते निघाल्यानंतर i10 कारमधून त्या ठिकाणी ते गेले, काही हॉटेलमध्ये काही नाश्ता पाणी केलं, काही त्यांनी जेवले पण, भेळ पण घेतली आणि जवळपास संध्याकाळी 8-9च्या दरम्यान त्या गोडामध्ये त्या ठिकाणी आले. गोडामध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचा वाद झाला आणि यातील आरोपी जे आहे समीर यांनी त्याच्या पत्नीचा गळा आवळून त्या ठिकाणी खून केला. खून केल्यानंतर त्यांनी त्याची जी मैताची जी बॉडी आहे ती पूर्ण त्या भट्टीमध्ये, लोखंडी जी भट्टी आहे त्या भट्टीमध्ये टाकली. त्या भट्टीमध्ये ऑलरेडी त्यांनी अगोदरच काही लाकडे आणि काही ज्वलनशील पेट्रोल, डिझेल या ठिकाणी आणून ठेवलं होतं. त्या ठिकाणी त्याला त्या भट्टीला आग लावून त्या पूर्ण त्याची जी बॉडी आहे ती पूर्ण राख झाल्यानंतर 2 घंट्यांनी ती पूर्ण राख त्यांनी भरून नंतर त्याचं विल्हेवाट लावलेली आहे, नष्ट केलेली आहे. त्यानंतर ती स्क्रॅप होतं, ते भट्टी होती लोखंडी, ती पूर्ण स्क्रॅपमध्ये त्यांनी त्याची विल्हेवाट लावली आणि त्या ठिकाणी खाली जी विटा होत्या, विटा पण त्यांनी त्या ठिकाणी रचल्या होत्या. विटासुद्धा त्यांनी त्यानंतर डिस्पोज केल्या आणि त्यानंतर मग 27 तारखेला त्यांनी इकडे तिकडे फोन करून सांगितलं की माझी पत्नी गायब आहे. 28 तारखेला तो वारजे पोलीस स्टेशनला आला आणि माझी पत्नी वारजे पुलाकडून गायब आहे आणि मैत्रिणीकडे जाते म्हणून निघून गेली, अजून आली नाही, म्हणून वारजे पोलीस स्टेशनला मिसिंगची तक्रार आपल्याकडे दाखल केली. मिसिंगचा तपास करत असताना वारजे पोलीस स्टेशनला असं निष्पन्न झालं की ही सोबत जात आहेत आणि काही CCTVमध्ये ते राजगड पोलीसच्या हद्दीमध्ये दिसत आहेत. थोडं संशयास्पद वाटल्यानंतर पोलिसांनी त्याच्यामध्ये आणखी डिटेल तपास केला असता असं निष्पन्न झालं की हा जो मिसिंग देणारा व्यक्ती आहे, हा फिर्यादी मिसिंगचा, तोच याच्यामध्ये आरोपी आहे आणि त्यांनी स्वतःनी त्याच्या पत्नीला गळा वळून त्या लोखंडी भट्टीत तिला जाळून तिचा मर्डर केलेला आहे. ती सर्व त्या ठिकाणचे जे एव्हिडन्स आहे ते सुद्धा राख आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांनी तो नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. हे निष्पन्न झाल्यानंतर आपल्याकडे 0 नंबरने हा गुन्हा वारजे पोलीस स्टेशनला 302चा दाखल केलेला आहे आणि पुढीलचा तपास जो आहे तो राजगड पोलीस स्टेशनकडे आपण तो वर्ग केलेला आहे. यातील आरोपीला आपण अटक केलेला आहे. याच्यामध्ये पोलिसांनी खूप टेक्निकल गोष्टीचा सुद्धा वापर केलेला आहे आणि मिसिंगच्या थोड्याशा लिंकवरून आपल्याला याचे जो आरोपी आहे तो निष्पन्न करून हा खुनाचा गुन्हा जो आहे उघडकीस आणलेला आहे.
कारण काय होतं?
याच्यामध्ये कारण असं होतं, तो सांगतो की याच्यामध्ये पत्नीचे काही एका व्यक्तीबरोबर अनैतिक संबंध होते, त्याच्यावरून आमचा वाद व्हायचे आणि त्या रागातून त्यांनी ही घटना केलेली आहे.
आरोपी काय व्यवसाय करत होता आणि त्यांनी जे सगळं हे केलेलं आहे ते कोणते पिक्चर वगैरे त्यांनी बघितले होते दोन तीन?
त्यांनी सांगितलं की एक 2 3 3 4 वेळेस त्यांनी दृश्यम नावाचा एक मूवी त्यांनी बघितला होता आणि त्याचा तो फॅब्रिकेशनचा वर्क करायचा, म्हणजे लोखंडाचे वस्तू जे आहेत ते बनवायचं त्याचं काम होतं आणि त्याच दृष्टीने त्यांनी ते गोडाऊन आहे त्या ठिकाणी त्यांनी विकत घेतलं होतं, सॉरी भाड्याने घेतलं होतं एका काकडे नावाच्या व्यक्तीकडून. तर थोडासा त्यांनी त्या पद्धतीने त्याचा वापर केलेला आहे, काही गोष्टी त्यांनी लपवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अशा पद्धतीने त्यांनी त्याच्या पत्नीचा त्यांनी मर्डर केलेला आहे.
त्याचा.
तर ते भट्टी जी बनवलेली, तर ती फक्त म्हणजे ते त्याच्या बायकोला जाळायचं त्याच्यासाठीच बनवली की त्याच्या.
बरोबर आहे.
आरोपी समीर जाधव फॅब्रिकेशनची कामं करायचा, त्यामुळे लोखंडी कामाबाबत त्याला पूर्ण माहिती होती आणि यातूनच त्यानं लोखंडी भट्टी तयार केली होती. तर Pune ग्रामीणच्या हद्दीत एक गोडाऊन भाड्यानं घेतलं होतं. या गोडाऊनमध्ये तो फॅब्रिकेशनची कामं करायचा असं दाखवायचा. मात्र इथेच त्यानं पत्नीला ठार मारण्याचं प्लॅनिंग केलं होतं. 26 ऑक्टोबरच्या दिवशी तो पत्नीला फिरण्यासाठी म्हणून या गोडाऊनवर घेऊन आला.
गोडाऊनवर पोहोचण्याआधी त्यानं भेळ विकत घेतली. दोघे पती पत्नी गोडाऊनवर आले आणि चटईवर बसून भेळ खात असताना बेसावध अंजलीचा 10 मिनिटं गळा आवळून खून केला. त्यानंतर त्यानेच तयार केलेल्या लोखंडी भट्टीत आधीच लाकडे आणून ठेवली होती, त्यात मृतदेह ठेवून जाळून टाकला. दुसऱ्या दिवशी मृतदेहाची राख त्यानं नदीपात्रात नेऊन टाकली आणि पुरावा नष्ट करण्यासाठी लोखंडी भट्टी ही स्क्रॅप केली. आणि त्यानंतर पत्नी बेपत्ता असल्याची तक्रार घेऊन तो पोलीस ठाण्यात गेला होता. मात्र पोलिसांना समीरवर संशय आला आणि त्याचा सगळा डाव उघडा पडला. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट.